आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. उमरेड या ठिकाणी रक्षाबंधन सणाचं औचित्य साधून आठ ऑगस्ट रोजी उमरेड पोलीस स्टेशन इथे नगर परिषद जोगीठाणा प्राथमिक शाळा क्रमांक एकच्या वतीनं विद्यार्थिनींनी पोलिसांना राखी बांधून हा उत्सव थाटात साजरा केलाय. उमरेड येथील पोलिसांचं औक्षण करून त्यांना पेढा भरवून राखी बांधण्यात आली आहे. यावेळी उमरेड पोलीस निरीक्षक धनाजी जवळ तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक भाग्यश्री कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक माणिक गुट्टे तसेच पोलीस उपनिरीक्षक कार्तिक सोनटक्के, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष समर भगत, केंद्र प्रमुख राम डाखोरे तसेच मुख्याध्यापक संजय भिसे, पोलीस हवालदार प्रदीप चौरे, पोलीस हवालदार बालाजी साखरे, पोलीस शिपाई मंगेश निंबार्ते तसेच पोलीस शिपाई गोटू सोनोने, पोलीस शिपाई राहुल बोरकर, पोलीस शिपाई शुभम बनसोडे, महिला पोलीस शिपाई अर्चना मुटकुलवार तसेच महिला पोलीस शिपाई ममता घोंगे प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तुषार सेठ, रेखा रेवतकर, चित्रा टिप्रमवार यांनी अथक परिश्रम घेतलेत. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, नागपूर.